नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग याच्यामध्ये लोखंडे फॅमिलीविषयी सायलीला संशय निर्माण झाला आहे. ते आता एक एक करून अर्जुनच्या अगोदरच पुरावे गोळा करायच्या मागे लागली आहे. मग तिने काय केलं असतं, त्या मैनावतीने सांगितलं असतं, एक तुझी मावशी पण आहे मंदा साळुंके, तिचा नंबर आणि ॲड्रेस तिला दिला असतो. मग सायली लगेच फोन लावते, मात्र तो निघतो रॉंग नंबर. मग ती काय करते, आता एकच पर्याय उरला आहे, त्या ॲड्रेसवर जाऊन स्वतः चौकशी करणे. पण तिला एकटं जायचं नसतं, अर्जुनला सोबत न्यायचं असतं. पण दोघांची भांडणं चालू आहेत ना, दोघे एकमेकांशी बोलत नसतात. म्हणून सायली काय करते, मोठ्या मोठ्याने ते पत्ता उच्चारते, जेणेकरून अर्जुनला तो पत्ता ऐकू जाईल आणि ती स्वतः निघून जाते. मग अर्जुन बिचारा तो कसा मागे थांबणार ना, तोही बाहेर पडतो. पण मित्रांनो, सायलीने त्या पत्त्यावर जाऊच नाही किंवा अर्जुनने त्या पत्त्यावर जाऊच नाही म्हणून प्रिया एक खेळी खेळते. ती काय करते, बाहेर येते, त्यावेळेस तिला दिसतं की विमलने काही कपडे वाळू घातलेत. ती विमलला आत पाठवते घरामध्ये, तेच कपडे घेते आणि मातीमध्ये जरा त्याच्यावर उभी राहते, ते कपडे खराब करते. घरामध्ये येऊन जशी सायली रूममधून बाहेर येते आणि बाहेर जायला निघते ना, तिला म्हणते, सायली बघ, विमलताईने हे कपडे असे खराब खराब कपडे सुद्धा वाळू घातलेत, तू बोल ना त्यांना. म्हणजे ती मुद्दामून तिला अडवायचा प्रयत्न करते. मात्र सायली म्हणते, एक तर विमलताई असं काही करणारच नाही, तू तुझं बघ काय करायचं ते. ती निघून जाते. मग आता हिला काहीच कळत नाही काय करावं ते. अर्जुन पाठीमाग येतो. मग ते अर्जुन म्हणते, अरे बघ ना, सायलीने हे खराब कपडे असं असताना सुद्धा काम सोडून ती निघून गेली, तू बोल ना काहीतरी. अर्जुन तर नेहमीप्रमाणे तिला लक्षात देत नाही. ती चिडते, अरे हे काय चाललंय घरामध्ये, माझ्याकडे कोणीच बोलू ना. मग ती ना हातामध्ये कपडे घेऊन उभी राहते. आता हे कपडे कोण धुणार असं ती बोलते मोठ्याने, तेवढा तिथे येते पूर्णाई. पूर्णाई म्हणते, हे कपडे तूच धुवायचेत, ही शिक्षा म्हणून तूच हे कपडे धुवायचेत. ती लगेच शहाणपणा करायला लागते, मी का धुवू, मला तुम्ही तुमची सुनी मानत नाही, या घरात सगळे सायलीचे नियम चालतात, ते किचन मला तिच्या नियमानुसार यूज करायला लागतं. मात्र पूर्णाई म्हणते, ते किचन तू काही वापरतच नाही ना, तू सारखं बाहेरनं ऑर्डर करते, कोणतं किचन यूज करतेस तू? मग ती म्हणते, ठीक आहे, नाही वापरत, तुला जे करायचं ते कर पूर्णाई, मी काय कपडे धुत नाही. म्हणून ती कपडे टाकते, निघून जायला लागते. मात्र पूर्णाई तिला म्हणते, थांब तन्वी, हे कपडे तूच खराब केले कारण मी हे बघितलंय. मग मात्र प्रियाचं काही चालत नाही. तिला कळतं, ती म्हणते, पूर्णाई तुला कोणी सांगितलं हे? पूर्णाई म्हणते, मी ऐकल्या गोष्टीवर लक्षात विचार करत नाही बरं का, मी तुला त्याचे करताना बघितलंय, स्वतः गार्डनमध्ये तू कपड्यावर उभी होतीस, कपडे खराब केले, आता तू हे कपडे धुवायचेस. आणि तुला काय वाटतं, तो अश्विन, त्या अश्विनच्या फुटक्या धमक्याला मी घाबरत नाही, वाटणी बिटणी काय आहे ना बघून घेईल मी, आणि तुला कपडे नसेल धुवायचे, आत्ता बॅग उचलायची निघून जायचं. मग मात्र प्रिया घाबरते, तिला वाटतं ही म्हातारी डेंजर आहे, हिने जर विल केली आणि सगळी प्रॉपर्टी अर्जुन प्रतापच्या नावावर केली तर आपल्याला काहीच भेटणार नाही. मग शेवटी ती तयार होते. मात्र पूर्णा तिला एक कंडिशन देते, तू कपडे हाताने धुवायचे, मशीनचा वापर करायचा नाही, बाहेर जायचं गार्डनमध्ये, तिथे हाताने कपडे धुवायचे, एक जरी माती थेंब दिसला, डाग दिसला तर बघ.
मग काय, लगेच विमलला सांगितल्यानुसार विमल तिला पाणी साबण आणून देते आणि तिथे तन्वी कपडे धुत बसते. इकडे मित्रांनो होतं काय, अर्जुन जातो सायलीच्या मागे आणि त्यांची लुटपुट भांडणं सुरू असतात ना. अर्जुन गाडीत थांबवतो, सायली म्हणतो सायली ये आतमध्ये. मग सायली आतमध्ये बसते, पण दोघे एकमेकाशी म्हणजे त्यांचं पुन्हा भांडणं सुरू असतात. अर्जुन म्हणतो माझ्यामुळेच, म्हणजे मी वकील आहे, मी पुरावे आणले होते म्हणूनच मधुभाई जेलमधून सुटलेत ना, तसेच मी पुरावा आणलाय की लोखंडे फॅमिली तुझ्या आईवडील आहेत. मात्र सायली म्हणत असते नाही, माझं मन सांगतं, प्रतिमा आत्या आपल्याला जेव्हा भेटल्या तेव्हा तुम्ही का पुरावे आणले होते का? माझ्या मन सांगितलं की कल्याणमध्ये जी बाई दिसते मला ते प्रतिमा आत्याच होत्या, म्हणून मी त्यांना घरी येऊन आलेच ना. आत्ताही माझं मन सांगतं की हे काही माझे आईवडील नाही आहेत. मग दोघे तिकडे ते कोणता ॲड्रेस आहे, मग अर्जुन तो ॲड्रेस दाखव मला. मग गुगल मॅप करतो तो आणि त्या ॲड्रेसवर जायला निघतात. मित्रांनो त्यावेळेस दुसरीकडे होत काय असतं, साक्षीकडे तिचा बाप म्हणजे महिपत आला असतो. आता महिपत चिडला असतो, कारण त्याला वाटतं ही साक्षी कोणत्या पोराच्या नादी लागली, आपण तो पोरगा बघू तरी कोण आहे, म्हणून तो तिला न सांगता तिच्या घरी येतो. पण तिथं पोरगा नसतो. तो म्हणतो मला वाटलं होतं मी आल्यानंतर तो इथं कोणतो असेल तर माणूस मला भेटेल. मग ती म्हणते बाबा म्हणजे अण्णा तो एक खूप हुशार मुलगा आहे, तो ना US कॅनडाचा आहे आणि मला त्या गोष्टीत फायदा होईल. म्हणजे मला काय वाटतं मित्रांनो, साक्षीला आता भारत देश सोडून तिकडे पळून जायचं आहे, लग्न बिग्न करून तिकडचं नागरिकत्व घ्यायचं असेल तिला. तिला वाटतं हा पोरगा चांगला गटला आपल्याला, ह्याच्याशी लग्न करू आणि तिकडे राहू आपण. पण तिला काय माहिती हा तिला गोंड्यात गाडतोय म्हणून. तिकडे तो सुबेरांचा जावई पण आहे आणि इकडे तो हिला पण खेळतो म्हणून. मग मात्र ती महिपतला एक वॉर्निंग देते. ती म्हणते अण्णा मला चुकून पण कधी पण साक्षी म्हणायचं नाही, आपलं दोघं असताना सुद्धा म्हणायचं नाही, आणि तो सचिन आला ना त्यासमोर सुद्धा म्हणायचं नाही, मला साक्षी हे नाव आता ऐकायचंच नाही, मी कोण आहे, समीरा शेखर. म्हणून ती लगेच त्या सचिनला फोन लावते. मात्र सचिन तिकडे मित्रांनो सुभेदारांच्या घरी वेगळंच चालू असतं. स्वतः अस्मिता किचनमध्ये जाऊन सचिनसाठी कॉफी बनवत असते आणि सगळे सुभेदार आश्चर्यचकित झाले असतात की सचिन आल्याने एका क्षणात वातावरण बदललंय. पण तोपर्यंत तो ना गप्पा मारत असतो सगळ्या सुभेदारांशी. आणि तेवढ्यात साक्षी फोन करते, तो फोन कट करतो, म्हणून साक्षी त्याला मेसेज पण करते. आणि तिला थोडं आश्चर्यचकित होतं की आपण कॉल केल्यानंतर सचिन असा कॉल कधीच कट करते, नेमकी चाललं तरी काय. मात्र आता काय चाललं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सचिन एका वेळी अस्मिता आणि तिला गुंडाळतोय. तिकडे मात्र अर्जुन आणि सायली त्या ॲड्रेसवर पोहोचतात. त्या ॲड्रेसवर गेल्यानंतर तिथे एका माणसाला ते विचारतात, इथे मंदा साळुंके म्हणून कोणी राहतात का? मात्र तो माणूस म्हणतो इथे गेले 40 वर्षे मी राहतोय, इथे मंदा साळुंके नावाची कोणीही बाई राहत नाही. मग मात्र सायलीला आश्चर्य वाटतं की आईने मला हा खोटा फोन नंबर आणि खोटा ॲड्रेस का दिलाय. आता मित्रांनो आपल्याला सगळं माहिती आहे की ही खोटे फॅमिली आहे, आणि खोटे ॲड्रेस देणं त्यांच्यासाठी काय नवीन नाही आहे. पण आता याच्यातून सायलीला काय क्ल्यू मिळतो आपल्याला ते बघावं लागेल. आणि उद्याच्या भागामध्ये मित्रांनो इथं प्रतिमा आणि सायली यांची थोडी थोडी जुनी आठवण वापस येताना आपल्याला दिसत आहे. पण उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला काय वाटतं उद्याच्या भागात काय घडू शकेल कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.